लोकप्रतिनिधी एकत्र जमलेला आहे. काय नेमकं कारण आहे? स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने आहे की नेमकं काय?
नाही, आता मी जेव्हा पालकमंत्री होतो त्यावेळेला महिन्याला तिन्ही पक्षाचे सगळे पदाधिकारी बसत होतो. अनेक विषय आहेत. जिल्हा नियोजन मंडळाचा निधी आहे, समित्या नेमायच्या आहेत, जिल्हा राज्यस्तरीय, त्यानंतर स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत, हे सगळे आहेत. या निवडणुकीचा आज काय विचार होणार नाही, परंतु बाकीचे विषय आहेत त्याच्यावर चर्चा होण्यासाठी आज बैठक बोलवलेली आहे असं समजतंय.
साहेब, राज्यामध्ये सगळ्यांना कोरोना एका दिवसामध्ये 4 ते 5 लोकांचा मृत्यू होत आहे, त्याची आकडेवारी समोर येते. काय आढावा तुम्ही घेतलेला आहे का? काय परिस्थिती आहे राज्यात?
हे बघा, दर वेळेला मंत्रिमंडळाच्या बैठकीत सुद्धा याचा आढावा असतो आणि दर वेळेला आम्ही सुद्धा व्हीसीद्वारे या सगळ्या डीनशी सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांशी आम्ही बोलतो. वास्तविक आम्हाला असं सांगण्यात आलं की आता जो व्हेरियंट आहे हा काय फारसा गंभीर आहे किंवा असा नाही आणि लोक ॲडमिट होत आहेत आणि लोक बरे होऊन जात आहेत. आता त्यामध्ये ज्यांना वयोवृद्ध आहेत, ज्यांना कोमॉर्बिडिटी आहेत, अशा लोकांना थोडासा सावधानता बाळगण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी आवश्यक त्या सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. सगळ्या शासकीय हॉस्पिटलामध्ये कोरोनाचे वेगळे वेगळे वॉर्ड करण्यासाठी पहिल्यासारखी त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. मला वाटतं कशाचीही चिंता कोरोनाच्या बाबतीत जनतेने करण्याची आवश्यकता नाही.
साहेब, मोखाड्यामध्ये वेळेत अँब्युलन्स पोहोचली नाही, म्हणजे 8 तास वाट बघून सुद्धा अँब्युलन्स पोहोचली नाही. पण एका गर्भवतीच्या गर्भामध्येच एका बाळाचा मृत्यू झाला. ते छोटंसं गर्भ घेऊन तो तिचा वडील तो 90 किलोमीटर पोलीस स्टेशनमध्ये गेला, दवाखान्यामध्ये गेला, तरी त्याला कोणी मदत केली नाही. एकूण या व्यवस्थेसंदर्भात काय सांगता?
आता याच्यामध्ये मी आता उत्तूर या गावामधून आलो, मी याची काही माहिती घेतलेली नाही.
108.
पण ते सार्वजनिक आरोग्य विभागाचा विषय असेल, म्हणजे सार्वजनिक विभागाचे मंत्री महोदयांनी याची माहिती घेतली असेल आणि योग्य ते कारवाई करतील.
सुप्रियाताईंनी आज दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भातले संकेत दिलेत. पाऊस पडल्यानंतर रेनकोट घ्यायचा की छत्री घ्यायचं ते ठरवू म्हणले. एक प्रकारे सकारात्मक चर्चा चालू झालेली आहे का? कारण कार्यकर्त्यांची भावना आहे की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावे.
नाही, आता बघा, सगळ्या ठाकरे बंधू एकत्र यावेत किंवा आम्ही एकत्र यावेत, त्याच्यामध्ये सगळ्यांच्या सदिच्छा आहेत. आता त्याचा मुहूर्त कधी असेल त्याचा सगळ्या नेते मंडळांना माहिती आहे. आम्हाला काही अजून त्याची कल्पना देण्यात आलेली नाही. आम्हाला आमचे श्रेष्ठींच्याकडून काही माहिती अजून देण्यात आलेली नाही. योग्य वेळेला तुम्हाला लगेच कळेल.
पण ती ब्रेकिंग असेल की एकदम ब्रेकिंग देणार की चर्चा करून देणार आहे?
नाही, त्याचं काय मला माहिती नाही. तो निर्णय नेते मंडळी घेत आहेत.
शिवसेनेचं जिल्ह्यामध्ये आणि शेजारच्या जिल्ह्यामध्ये ऑपरेशन टायगर चालू आहे. अगदी त्यांनी साध्या नगरसेवकालाही सोडलेलं नाही. अशा पद्धतीची काही मुवमेंट राष्ट्रवादीमध्ये सुरू आहे का, की जास्तीत जास्त आपल्याकडे चांगले नेते आहेत?
नाही, ऑपरेशन टायगर वगैरे असं असत नाही.
कार्यकर्त्यांना समजावून देऊन, कार्यकर्त्यांना दिलासा देऊन, या निवडणुकीत आम्ही तुमच्या मागे कसं उभं राहणार हे सांगून, त्यांचं मतपरिवर्तन मनपरिवर्तन करून मग आमची पक्षात येण्याची मोहीम आहे.
Satej Patil काल गडहिंग्लजमध्ये म्हटले की जिल्ह्याच्या राजकारणात मी एकटा पडलोय.
एकटं पडलंय मला साथ.
एक भावनिक साथ कार्यकर्त्यांना घातली. तुम्ही जवळचे मित्र आहात, तुम्ही काय नेमकं या सतेज
तुम्ही साथ सोडली नाही सर.
नाही, ते मी त्यांचं आज वाचलं आहे.
पाटलांच्या?
आता हे जनरल निवडणुकीमध्ये ठीक होतं की मी एकटा पडलोय, म्हणजे त्यांना कदाचित सहानुभूती मिळू शकली असती. आता ह्या ज्या निवडणुका असतात गोकुळच्या, विधान परिषदेच्या, एकटं पडलं की घोटाळा होतोय, मग म्हणतात बहुतेक याचा पराभव होतोय वाटतं, लोक जातच नाही. मला वाटतं त्यांच्याकडून ही अपेक्षा नाही. त्यांनी लढाई केली पाहिजे आणि मी विजयी होणार असंच सांगितलं पाहिजे. एकटा पडलोय म्हणजे मी पराभूत झाला असा त्याचा अर्थ होतोय ना. मग जाणार कोण मतदार? गोकुळचे हे मतदार हे ठराविक आहेत, ते फार हुशार आहेत. आता एकटाच असेल तर मग जायचं कशाला इकडं विधान परिषदेला? मी एकटाच पडलं मग ह्या काय उपयोगच नाही असं होईल ना ते.
पण साहेब, ते असंही म्हणाले की समविचारी लोकांना सोबत घेऊन काम करायचं.
तर ठीक आहे ना. हे बघा, राजकारणामध्ये आता त्यांची महाविकास आघाडी आहे, आमची महायुती आहे, आपापले सगळे पक्ष घेऊन आम्ही लढणार. Thank you.